नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं R-Edification मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे की 1 जानेवारीपासून कसा अभ्यास केला पाहिजे. ठीक आहे, 1 जानेवारीपासून अभ्यासाला सुरुवात करा. ठीक आहे, आपल्या सर्वांना Happy New year, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. 2025 या ठिकाणी पूर्णपणे एंड झालेला आहे. आता 2026 मध्ये आपली बोर्ड एक्झाम देखील यावेळी असणार आहे. ठीक आहे, आता 2025 मध्ये आपण ज्या काही चुका केल्या, चुका म्हणजे आपण अभ्यासच केला नाही असं पकडूया, आपण अभ्यास काय केला नसेल, काही कन्सेप्टचा आपला अभ्यास कमी पडला असेल किंवा आपण स्कूलमध्ये जास्त लक्ष दिलं नाही, ट्युशनमध्ये लक्ष दिलं नसेल, तर आता 1 जानेवारीपासून तरी बाळांनो तुम्ही अभ्यासाला आता सुरुवात करा. का? कारण तुमची एक्झाम फेब्रुवारीच्या आसपास, म्हणजे अगदी मॅथ्सचा विषय आपण जर डिस्कस केलं तर मॅथ्स एक्झाम ही तुमची डेफिनेटली मी सांगतो मार्चमध्येच आहे, 3 मार्चच्या आसपास काहीतरी पेपर आहे, 3 ते 5 मार्च. ओके, आता ज्यावेळी बाळांनो आपल्यापाशी 1-2 महिने आहे ना, म्हणजे हे तुमच्यापाशी गोल्डन डेज आहेत. हे कसले दिवस आहेत? गोल्डन डेज आहेत. ओके, आता या 1 ते 2 महिन्यात, म्हणजे आता जानेवारी हे नवीन वर्षाचा महिना आणि त्याच्या पुढचा एक फेब्रुवारी, हे 2 महिने तुमच्यापाशी असे आहेत ना बाळांनो की अगदी 50 दिवस पकडू आपण, 50 बी नाही 40 दिवस पकडू, हे 40 डेज बाळांनो तुमच्यापाशी असे आहेत ना, यामध्ये जर तुम्ही प्रॉपर अभ्यास मॅथ्सचा केला, प्रॉपर फॉर्म्युल्याचा, कन्सेप्टचा, PYQचा, तर डेफिनेटली तुम्ही शेवटच्या 1 ते 2 आठवड्यात, म्हणजे आपण असं पकडूया शेवटचे 2 ते 4 आठवडे पकडू आपण, 4 आठवड्यात देखील तुमचा स्कोर हा 80, ठीक आहे, 75 प्लस होऊ शकतो. 75 प्लस हा तुमचा स्कोर होऊ शकतो. याचं कारण काय माहिती आहे का बाबा, की हे तुमचे गोल्डन डेज आहेत, सोन्याचे दिवस आहेत. जर व्यवस्थित शांत 2 तास दिवसाला अभ्यास केला, लय म्हणत नाही मी, 1 ते 2 तास अभ्यास केला, सगळे क्वेश्चन्स पाहिले, कन्सेप्टचा अभ्यास केला, डेफिनेटली मॅथ्समध्ये तुमचा स्कोर हा होऊ शकतो. जर अजूनसुद्धा अभ्यासाला सुरुवात केली नसेल तर बाळांनो नक्की अभ्यासाला सुरुवात करा. आणि मला तुम्हाला एक सांगणं आहे की आपला R-Edificationची जी आपली वेबसाईट आहे ना बाळांनो, खूप सारे स्टुडंट्स त्याला जॉईन आहेत. खूप चांगली गोष्ट आहे की महाराष्ट्रातून आपल्याला खूप चांगला प्रतिसाद आहे. ठीक आहे, यावर आपलं बाळांनो 21 कन्सेप्टचा क्रॅश कोर्स आहे. जर तुम्हाला समजत नसेल की मॅथ्समध्ये आपण कोणकोणत्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे, तर तुम्ही आमचा हा क्रॅश कोर्स नक्की परचेस करा. क्रॅश कोर्सची प्राइस फक्त आणि फक्त 100 रुपीज आहे, 100 रुपये ठेवलेले आहे. यामध्ये आपण सगळे videos, recorded lectures, PYQs आहे, question, board question paper solving, board question paper analysis, सगळं काही यामध्ये आपण 100 रुपयामध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि हा कोर्स घेतल्यानंतर बोर्ड एक्झाम होईपर्यंत, म्हणजे अगदी <coughs> सॉरी, अगदी आपला मॅथ्सचा पेपर संपस्तवर, बोर्ड एक्झाम संपस्तवर हा कोर्स तुम्हाला ॲक्सेस राहणार आहे. व्हिडिओ तुम्ही कितीही वेळा पाहू शकता. त्याच पद्धतीने प्रत्येक व्हिडिओच्या खाली आपण PDF देखील दिलेली आहे, जेणेकरून जर व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्या क्वेश्चनची प्रॅक्टिस करायची असेल तर ते क्वेश्चन देखील त्या ठिकाणी अवेलेबल आहे. म्हणजेच जर तुम्ही आमचा क्रॅश कोर्स घेत असाल तर क्रॅश कोर्समध्ये क्रॅश कोर्स, तुमच्यापाशी एक बुक आणि या 2 आणि 3 गोष्टी फक्त आवश्यक आहे. तुमचं बोर्डाचं पुस्तक नसेल तरी देखील फरक पडत नाही, कारण जेवढे काही महत्त्वाचे क्वेश्चन्स आहेत ना PYQचे, ते लेक्चर्समध्ये देखील आहेत आणि क्वेश्चन खाली PDF फॉर्ममध्ये देखील आहेत. आणि PDF फॉर्ममध्ये देखील क्वेश्चन असे नाहीत की फक्त क्वेश्चन्स आहेत, क्वेश्चनचं सोल्युशन देखील दिलेलं आहे. जर तुम्हाला काही डाऊट्स आले सोल्युशन देखील आहे. त्याच पद्धतीने माझा कॉन्टॅक्ट नंबर देखील अवेलेबल आहे, माझ्याशी कॉन्टॅक्ट देखील तुम्ही करू शकता. आता क्रॅश कोर्स का घ्यावा हे सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही समजून घ्या 21 कन्सेप्ट, कारण यामध्ये आपण बोर्डाचे नेमके असे 21 कन्सेप्ट घेतलेले आहेत की ज्या दरवर्षी एक्झामला विचारल्या जातात व दरवर्षी एक्झामला ते क्वेश्चन रिपीट होतात. याचा फायदा काय बांधून माहिती आहे का, 2 पुस्तक करण्यापेक्षा, यात मॅथ्स 1 मॅथ्स 2 कव्हर, 2 पुस्तक करण्यापेक्षा 21 कन्सेप्ट क्रॅश कोर्स 21 व्हिडिओ जर केले ना, दिवसाला तुम्ही 2 व्हिडिओ पाहिले तर 10 दिवसात तुमचा हा क्रॅश कोर्स एंड होऊ शकतो. तुमच्यापाशी ॲक्सेस हा डेफिनेटली राहणार, तुम्ही बोर्डाच्या शेवटच्या दिवसापर्यंत पाहू शकता, पण जर 10 दिवस व्यवस्थित अभ्यास केला तरी देखील तुमचा कोर्स हा फिनिश होऊ शकतो, चांगला स्कोर तुमचा होऊ शकतो. आणि या कोर्सची मी तुम्हाला गॅरंटी देतो, या कोर्समध्ये तुमचा स्कोर हा जर व्यवस्थित तुम्ही क्वेश्चन फॉलो केले तर 75+ देखील हा जाऊ शकतो. लास्ट इयर देखील महाराष्ट्रात खूप चांगला प्रतिसाद या कोर्सला मिळाला होता. आता या वर्षी देखील आपण कोर्समध्ये मॉडिफिकेशन केले, चेंजेस केलेले आहेत. अनेक असे व्हिडिओ त्यात मी नवीन ॲड केलेले आहेत जेणेकरून तुम्हाला समजायला सोपं पडेल, बरं पडेल. आपल्या भाषेत, आपल्या समजेल अशा लँग्वेजमध्ये, एकदम साध्या सरळ सोप्या मराठी भाषेमध्ये हा कोर्स आहे. त्याच पद्धतीनं प्रत्येक व्हिडिओमध्ये कन्सेप्ट ही व्यवस्थित एक्सप्लेन केलेली आहे. जे चॅप्टर महत्त्वाचे आहे, ज्या चॅप्टरमधले कन्सेप्ट एक्झामला विचारले जातात त्याच कन्सेप्ट यामध्ये पूर्णपणे भरलेल्या आहेत, त्याच कन्सेप्ट पूर्णपणे दिलेल्या आहेत. जर तुम्हाला कोर्सबद्दल काही जास्त माहिती हवी असेल बाळांनो, तर मी इथं तुम्हाला नंबर देखील देतो, माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, ठीक आहे. आणि जर तुम्हाला कोर्स घ्यायचा असेल ना बाळांनो, तर नक्की तुम्ही घेण्याआधी एकदा माझ्याशी मेसेज करा, कॉन्टॅक्ट करा. कोर्सबद्दल पूर्ण डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला व्हॉट्सअपवर देखील प्रोव्हाइड करेन, इव्हन कॉन्टॅक्ट केला तरी चालू शकतं. त्यामुळे माझं अजून एवढंच म्हणणं आहे की तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आपलं नवीन वर्ष 2026 चालू होत आहे व त्या पद्धतीनं आता 1 जानेवारीपासून जर अभ्यासाला सुरुवात करा. आता यामध्ये जसं मी सांगितलं की हे 10 ते 20 दिवसांचाच फक्त अभ्यासाचं कार्यकाळ आहे, एवढं केलं तरी तुमचा स्कोर हा होऊ शकतो, एवढं लक्षात ठेवा. अभ्यासाला सुरुवात करा, वेबसाईटवर जावा, क्रॅश कोर्स बघा कसं काय, काही डाऊट्स आहेत तर माझा नंबर देखील कॉन्टॅक्ट करू शकता. आपण भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.